नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून यावेळी एक मोठी बातमी हाती लागली आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती बातमी व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, काल नुकतंच बिग बॉस मराठीच्या घरात नॉमिनेशन टास्क पार पडला. यात निक्की, वर्षा उसगावकर, सूरज, अरबाज आणि जानवी या पाच स्पर्धकाचे नाव समोर आले आहेत. या आठवड्याच्या वोटिंग ट्रेंडमध्ये अरबाज पटेल हा पाच नंबरला, निक्की ही चार तर वर्षा उसगावकर या तीनवरती आहेत. दोन नंबरवरती जानवी तर एक नंबरवर आपला सूरज चव्हाण आहे. सूरजला प्रेक्षकांनी खूपच चांगला प्रतिसाद दिला आहे. मात्र या सगळ्यात वर्षा उसगावकर व जानवी किल्लेकर यांच्यात जास्त मताचा अंतर दिसून येत नाही. या दोघांना चांगली वोटिंग असली तरी ह्या दोघांवर आता टांगती तलवार दिसून येत आहे. निक्की व अरबाज यांना बिग बॉस काढू शकत नाही, कारण यांच्यामुळेच बिग बॉसची टी आर पी वाढत असल्याचं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे जानवी तर नाही पण वर्षा उसगावकर या ह्या आठवड्यात बिग बॉसच्या घरातून जाऊ शकतात. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.